नाव पण आलं.
अष्टविनायक. किती धूळ आहे नुसतं आ.
मेसेज आला पण ओके. अष्टविनायक सँडविच कॉर्नर. धूळ गेली आता मग टाकायला व्हिडिओ.
मग हे रस्ता काही कमी आहे का? एवढी धूळ ना. हाय हॅलो नमस्कार. मी ना देव घासते बघा, अशी पितांबरीनं ना देव घासते. ही ब्रश एकदम सॉफ्ट आहे बरं का, एकदम मऊ आहे आणि नवीनच घेतलं आहे. आपण रोज देवपूजा असं पाण्यातनं काढतो किंवा घासतो रोज, तरी पण निघत नाही. मग चला म्हटलं आज जरा वेळ काढूया देवासाठी, म्हणून मी अशी घासून घेते. पितांबरीनं हे ते घासून घेते. माझ्याकडे दोन आहेत बरं का विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती. मला एका ताईने कमेंट केली होती दोन नसून आता ठेवायची तरी कुठं, तुम्ही कमेंट करून सांगा. ह्या दोन मूर्ती आहेत विठ्ठल रुक्मिणीच्या. ह्याची ह्या पाण्यात सोडलं तरी चालेल का ह्याच्या बदलाला दुसरं काहीतरी घेतलं तरी चालेल. पडली बघ, घासताना पडते, त्यामुळं काय हात का नाही साबणाने किंवा लिक्विडने तेलकट असते ते, त्यामुळे ते पडणारच. लिक्विड कसं असते एकदम मऊ असते ना, त्याच्यामुळे पडते. असे नाही. मी नवीनच ब्रश घेतला आहे बरं का. नंतर आपण दात घासून यूज केलेलं हे करते का नाही, देवासाठी स्पेशल आहे सॉफ्ट. तुम्ही कशानं देव साफ करता मला सांगा. पितांबरी पण आहे आणि लिक्विड पण आहे. चला आपण नळाखाली धुया आपली हे दोन मूर्त्या. हाय हॅलो नमस्कार. मी आज ना स्पेशल आपली बाजरीची भाकरी बनवली. दोन दोन तीन आहे त्या. हे बघा, हे एक आहे, हे एक आहे आणि हे रात्री सकाळची चपाती आहे आणि स्पेशल मोमोज पण आहे बरं का. हे बघू शकता तुम्ही आकार जमल असा आम्ही आकार दिला आहे. फर्स्ट टाईम बनवले बरं का.
माझ्या मुलीने आणि आम्ही सगळ्यांनीच मिळून बनवले हे. आणि इथं ह्या पण पुऱ्या आहेत. हे उकडल्यावर लय छान लागते, आम्हाला माहीत नव्हतं, पण पहिल्यांदाच, पण टेस्ट लागते बरं का. आणि हे ह्याच्यात ना असं पूर्ण आहे. आणि ह्या पातेल्यात अशी भाजी आहे, वाटाणा, फ्लावर, मटकी, जे मोड आलेली मटकी आहे आणि हिरवे वाटाणे आहेत. असे मस्त ग्रेव्ही आहे, म्हणजे प्रमाणे असं रोजच्या पण प्रमाण भात आहे बरं का. आणि हे काय केलं ना, वांग्याची भाजी पण आहे बघ, तुम्ही बघू शकता. वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी खायला खूप छान लागते. आणि मोमोज पण आहेत बरं का. मेन म्हणजे मोमोज आम्ही बनवले ती शेजवान चटणीबरोबर तुम्ही आम्ही खाऊ शकता. या सर्वजण खायला.